यंदा पेट द्या ऑनलाईन आणि पीएचडी करा जॉईन या विषयावर आपण आज चर्चा करतो आहोत. सर्वसामान्यपणे प्रत्येक उच्च विद्याविभूषित युवक किंवा युवतीला आपण पीएचडी करावी आणि आपल्या नावाच्या समोर सन्माननीय डॉक्टरेट हे लिहिलेलं असावं असं वाटणं साहजिक आहे आणि सन्माननीय आहे. त्या दृष्टीनं बरेच जण MA, M.Com, MSc किंवा सर्व मास्टर डिग्री झाल्यानंतर पीएचडी करण्याच्या तयारीत असतात आणि ती संधी मिळाली की ते पीएचडी करतात. बऱ्याच जणाला या पीएचडीचा आपल्या नोकरीमध्ये सुद्धा मोठा फायदा होतो. खास करून महाविद्यालयीन शिक्षकामध्ये, प्राध्यापकांमध्ये त्याचा खूप चांगला फायदा वेतन, पदोन्नती आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा होत असतो. यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने पीएचडी प्रवेशपूर्व चाचणी म्हणजेच पेट मे अखेरीस घेतली जाणार आहे. यंदाची पेट पहिल्यांदाच ऑनलाईन होणार आहे. परीक्षेसाठी सोलापूरसह अकलूज, पंढरपूर व बार्शी येथे ऑनलाईन केंद्रे असतील. तसेच कोल्हापूर, सातारा, लातूर व धाराशिव या ठिकाणी देखील परीक्षेची केंद्रे असणार आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या माध्यमातून पेट परीक्षेत बदल करण्यात आले आहेत. 7 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार आता पीएचडीला प्रवेश घेतल्यानंतर संबंधित संशोधकास मार्गदर्शन करणारे गाईड त्या त्या पदव्युत्तर महाविद्यालयात प्राध्यापक असणे आवश्यक आहे. आता विद्यापीठासह जिल्ह्यातील अनेक उच्च महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर शिक्षणाची सोय झाली आहे. विद्यापीठातील विविध संकुलामध्ये त्या त्या महाविद्यालयामध्ये देखील संशोधकांना पीएचडी पूर्ण करता यावी हा त्या पाठीमागील हेतू आहे. तसेच पीएचडी करणाऱ्या उमेदवारांना निवडलेल्या विषयासंदर्भात ज्ञान ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी जाऊन संशोधन करता येईल. तत्पूर्वी सोलापूरसह विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संशोधनाची संधी मिळावी यासाठी सोलापूर शेजारील जिल्ह्यामध्ये देखील पेटसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. MA, M.Com, MSc, M.Ed अशा पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनाही पेट देता येणार आहे. आता नेट सेट उत्तीर्ण उमेदवारांना पेटचे बंधन आहे किंवा नाही या संदर्भातसुद्धा अनेकदा प्रश्न विचारले जातात. वरिष्ठ महाविद्यालये अथवा विद्यापीठांमधील व्याख्याता पदासाठी विद्यापीठ अनुदान आयोगातर्फे म्हणजेच UGCद्वारे घेतली जाणारी नेट परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. सेटचेही असेच आहे. या उमेदवारांना पीएचडीच्या पेट देण्याचे बंधन नाही.
असेही UGCने स्पष्ट केले आहे. दरम्यान PhD धारकांसाठी आता बार्टी, सारथी यासह 10 ते 12 फेलोशिप मिळतात. तसेच केंद्र व राज्य सरकारकडूनही अनुदान दिले जाते. याशिवाय विद्यापीठाच्या संकुलात PhD करणाऱ्या काही विद्यार्थ्यांना देखील विद्यापीठाकडून अनुदान दिले जाते. त्यामुळे आत्ता PhDसाठी प्रवेश घेतलेल्यांना पदरमोड करण्याची गरज नाही, असा विश्वास संशोधकांनी व्यक्त केला आहे. यासोबतच आता या PhDच्या संदर्भाने काही ठळक माहितीसुद्धा तुम्हाला असणे आवश्यक आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं सांगितलेल्या ठळक बाबी आहेत. PhDसाठी अंदाजे जागा 430 आहेत, गाईड 200 उपलब्ध आहेत आणि परीक्षा केंद्रे 8 असणार आहेत. या संदर्भानं प्रकुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा असं म्हणतात की देशाची प्रगती आणि हित जपणारे, देशातील विविध भागातील ग्रामीण शहरी प्रश्न सुटावेत, व्यवसायाला चालना मिळावी असे विषय असावेत. PhDच्या संशोधकांना गाईडने तसे विषय निवडून देणे अपेक्षित आहेत. यंदाची पेट ऑनलाईन होणार असून ती मे अखेरीस घेण्याचे विद्यापीठाचे नियोजन आहे. म्हणजेच एकंदरीत यंदा तुम्ही जर पेट ऑनलाईन दिली तर PhD करण्याची संधी तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. अनेकदा PhDसाठी खूप दिवसापर्यंत आपल्याला वाट बघावी लागते, पण ही संधी अगदी काही दिवसावर येऊन पोहोचलेली आहे. मे अखेरीस ही संधी आपल्याला दिली जाणार आहे. तेव्हा ज्यांना ज्यांना कोणाला डॉक्टरेट करायची आहे त्यांनी पेटसाठी तयार असावं आणि ऑनलाईन पेट देऊन आपल्या अपेक्षित असलेल्या यशाला गवसणी घालण्यासाठी आपल्याला संधी आहे. तुम्ही पेट द्यावी, ते उत्तीर्ण व्हावं, तुम्ही चांगला विषय निवडावा आणि समाजाच्या प्रगतीला हातभार लावण्याची प्रकुलगुरूंची संकल्पना पूर्णत्वात आणावी, यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. आजचा हा विषय कसा वाटला बघा. विषय छान वाटला तर लाईक करा. आपल्या इतर PhD धारक किंवा ज्यांना PhD करायचे त्यांना ते शेअर करा आणि त्यासोबतच या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद आणि शुभेच्छा.